श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 17 फेब्रुवारी, वार आहे सोमवार आणि उद्या आलेली आहे औदुंबर पंचमी. माघ महिन्यातील कृष्णपंचमीला औदुंबर पंचमी असं म्हटलं जातं. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि याच माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील पंचमीच्या पावनतिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते आणि रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होतो आणि त्यानंतर हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा होत असतो. औदुंबर हे नाव उच्चारताच आपल्याला दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचे स्मरण होते. तिथे औदुंबर पंचमीचा सोहळा हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. दत्तप्रभूंना औदुंबर वृक्षाप्रती मोठे प्रेम आहे. औदुंबराच्या तळी त्यांचा निवास आहे. अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी असा प्रश्न विचारल्यावर श्री गुरूंनी औदुंबर वृक्षाची महती सांगितली आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी औदुंबराचा संबंध श्री नृसिंहाशी असलेला स्पष्ट केला आहे. औदुंबरास दत्तपंथीयांमध्ये कल्पवृक्षाचे स्थान प्राप्त झाले आहे. औदुंबरा या वृक्षाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. दाहशमन करणारा दैवी वृक्ष असे औदुंबराचे वर्णन केले जाते. औदुंबर हा वृक्ष नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा आहे आणि तसेच अनेक दैवी गुणांनी युक्त असा हा औदुंबर वृक्ष आहे. या औदुंबर वृक्षाला कलियुगातला कल्पवृक्ष मानलं गेलं आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. धन, धान्य, भूसंपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर या औदुंबराची सेवा केल्याने आपल्याला प्राप्त होते. असे हे औदुंबर वृक्षाचे महत्त्व आहे. तर उद्या औदुंबर पंचमी आहे आणि त्यामुळे आपल्याला औदुंबर या वृक्षाची पूजा सेवा करायची आहे आणि त्यासोबत काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा आपल्याला उद्या औदुंबर पंचमीला करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या सोमवारी औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला कोणती वस्तूही अर्पण करायची आहे आणि केव्हा अर्पण करायची आहे, हा उपाय आपल्याला केव्हा आणि कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, कमेंटमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. वर्षभरातून औदुंबर पंचमी ही एकदाच येत असते आणि हा उपाय करण्याची संधीसुद्धा आपल्याला वर्षभरातून एकदाच मिळत असते. त्यामुळे उद्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस तुम्ही सोडू नका.
औदुंबर वृक्षाला म्हणजेच उंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण करण्याची संधी आपल्याला वर्षभरातून एकदाच मिळत असते, त्यामुळे ही संधी आपल्याला चुकूनही सोडायची नाहीये. हा उपाय आपल्याला सर्वांना जरूर करायचा आहे. चला तर मग हा उपाय आपल्याला केव्हा आणि कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही आपण आता जाणून घेऊया. तर उद्या उंबराच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि उंबराच्या झाडाची ही एक वस्तू आपल्याला आपल्या घरीसुद्धा आपल्यासोबत घेऊन यायची आहे. यामुळे आपल्याला कधीही आयुष्यामध्ये पैशांची कमतरताही भासणार नाही, आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही, आपलं दारिद्र्य दूर होईल आणि आपल्याला गुरुकृपाही प्राप्त होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होईल. उद्या औदुंबर पंचमी असल्याकारणाने उद्या जर आपण उंबराच्या झाडाची पूजा केली तर यामुळे आपल्याला गुरुकृपाही लाभणार आहे आणि आपल्याला गुरुकृपा प्राप्त झाल्याने आपल्याला आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता भासणार नाही आणि आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होईल. तर यासाठी उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्वात आधी आपलं स्वच्छ स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. आणि यानंतर सर्वात आधी आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर दत्त महाराजांचा फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोची पूजा उद्या नक्की करायची आहे आणि दत्त महाराजांचा फोटो नसेल तुमच्याकडे तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करायची आहे किंवा मग स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला पुरुष सूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे आणि स्वामी महाराजांच्या फोटोची किंवा मूर्तीची किंवा दत्त महाराजांच्या फोटोची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा जो काही उपाय आहे तर तो उपाय तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30ची ही वेळ सोडून द्यायची आहे. आणि हा उपाय पुरुष किंवा स्त्री, मुलगा किंवा मुलगी कोणीही करू शकतं. ज्या ठिकाणी दत्ताचं मंदिर आहे तर तिथे औदुंबराचं झाड हे नक्की असतंच किंवा मग आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सुद्धा औदुंबराचं झाड हे असतंच. तर मग तुम्ही हा उपाय तिथे जाऊन करू शकतात किंवा तुमच्या घराजवळ जिथे कुठे उंबराचं झाड असेल तिथे जाऊन तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक स्वच्छ तांब्याचा कलश हा शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध हे टाकायचं आहे आणि तसंच थोडीशी हळदसुद्धा या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. दूध घेताना ते आपल्याला कच्चंच घ्यायचं आहे, गरम केलेलं दूध आपल्याला चुकूनही घ्यायचं नाहीये. आणि यानंतर थोड्याशा अखंड अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्यावर थोडंसं कुंकू आणि हळद टाकून आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून या अक्षदा आपल्याला लाल पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण उंबराच्या झाडाजवळ जाऊ तर तेव्हा उंबराच्या झाडाजवळ जाताना आपल्याला तांब्याच्या कलशामध्ये घेतलेलं पाणी, या लाल पिवळ्या केलेल्या अक्षदा आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हे घेऊन जायचं आहे. मग तुम्ही इथे कणकेचा दिवा बनवला तरीसुद्धा चालेल किंवा मातीची पणती घेतली तरीसुद्धा चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्हाला गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून ती त्या दिव्यामध्ये घालायची आहे. तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल, पण त्या तेलामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही घालायची आहे. आणि तसंच या दिव्यामध्ये आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा या टाकायच्या आहेत. तर असा हा दिवा आणि कलशातलं पाणी आणि लाल पिवळ्या केलेल्या अक्षता आणि हळद कुंकू घेऊन आपल्याला त्या उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. आणि उंबराच्या झाडापाशी गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला आपण जो दिवा नेलेला आहे तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा खाली ठेवताना आपल्याला तो तसाच खाली ठेवायचा नाही आहे, तर त्या दिव्याला फुलांचं किंवा तांदळाच्या अक्षदांचं आसन जरूर द्यायचं आहे आणि त्यावर हा दिवा ठेवून आपल्याला तिथे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर जे पाणी आपण कलशामध्ये नेलेलं आहे तर ते पाणी आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला मुळाशी अर्पण करायचं आहे. उंबराच्या झाडाच्या मुळामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि म्हणूनच या झाडाच्या मुळाशी आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर थोडंसं हळद कुंकू आपल्याला या झाडाच्या मुळांना लावायचं आहे. आणि आपण ज्या लाल पिवळ्या केलेल्या अक्षदा आणलेल्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला या झाडाच्या मुळाशी अर्पण करायच्या आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला चुकूनही पांढऱ्या अक्षदा या अर्पण करायच्या नाहीयेत. लाल पिवळ्या केलेल्याच अक्षदा आपल्याला या झाडाच्या मुळाशी अर्पण करायच्या आहेत. मग तुम्ही फक्त लाल अक्षदा अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील किंवा हळदीने पिवळ्या केलेल्या अक्षदा या अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील, पण चुकूनही पांढऱ्या अक्षदा या अर्पण करू नका. आणि तुम्हाला या झाडाजवळ जर धूप लावता येत असेल तर धूपसुद्धा तुम्ही नक्की लावू शकतात. आणि ही सगळी सेवा करून झाल्यानंतर या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि या 11 प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि याप्रमाणे प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून अगदी मनोभावे आपल्याला या झाडाला नमस्कार करायचा आहे. आणि तसंच त्या झाडाजवळ खाली बसून आपल्याला आपलं मस्तक टेकवून सुद्धा त्या झाडाचा नमस्कार करायचा आहे. आणि यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला या झाडाजवळ बोलायची आहे, व्यक्त करायची आहे. दत्तगुरूंना तुम्ही तुमची इच्छा सांगायची आहे. दत्तगुरूंना आपल्या घरातील दरिद्रीही निघून जावी आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धीही आपल्याला लाभावी याकरता प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर त्या झाडाच्या खाली मुळाशी जी काही माती आहे तर त्यातली थोडीशी मातीही आपल्याला आपल्या घरी आपल्यासोबत नक्की घेऊन यायची आहे. आणि घरी आल्यानंतर ही माती आपल्याला एका वाटीमध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर ही वाटी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. उद्या संपूर्ण दिवसभर ही वाटी आपल्याला तशीच आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून त्या वाटीमध्ये जी माती आहे तर ती माती तुम्हाला तुमच्या घरी असलेल्या एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तर अशी ही माती आपण आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरातली दरिद्रताही नष्ट होत असते. तसंच घरातील वास्तुदोष पितृदोषसुद्धा नष्ट होत असतात आणि आपल्या घरामध्ये दत्तगुरूंच्या कृपेमुळे सुख शांती समृद्धी नांदत असते. आणि उंबराच्या झाडाला आपण जे काही पाणी अर्पण केलेलं आहे तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह हा मजबूत होतो आणि शुक्रग्रह हा धनाशी संबंधित आहे आणि आपला शुक्रग्रह हा मजबूत झाल्यामुळे आपल्याला पैशांची कमतरताही भासत नाही, आपल्या आर्थिक समस्या या दूर होतात. तर याप्रमाणे उद्याऔदुंबर पंचमीला आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे तुमचं दारिद्र्य दूर होऊन गुरुकृपा ही तुम्हाला नक्की प्राप्त होईल. चला तर मग आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.